दसरा काढलाय बघू शकता. आणि तिकडे शांता मावशी आलेले आहेत. मग निघालं तुमचं बी. मग हे पापड इकडे वाळू घातलेत.
असं जर काढते टिक्का ते लावले छान दिसतंय समोर समोर टिक्का ते लावले चांगले साफ.
या इकडे तुमचा फोटो काढते या. हा एकादशीचा आज पंढरपूरला जाऊन आलेत, येताना आम्हाला पेढा घेऊन आलेत. हे बघू शकता गावाकडचं वातावरण किती छान दिसतंय, किती कालवा गोंधळ. हा असंच थांब सांगते. इकडे थोडेसे पापड वाळू घातलेले आहेत, तिकडे ते शेजारच्या आजी बसलेले आहेत. किती छान वातावरण असते बघा गावाकडचं एकदम म्हणजे. आणि ही आहे मनीचे पिल्ल आणि ही दुसरं पिल्ल आहे आणि ती आहे त्यांची मम्मी. आणि ही पांढरं किती छान आहे बघा, ते पण मस्त आहे. <laughs> आज एकादशी आहे, एकादशी निमित्त आज पापड तळायचे, भगर झालेली आहे. हे केलेले आहेत भगरीचे पापड आणि हे बटाटा मिक्स शाबूचे पापड असे बनवलेले आहेत. हे पण भगरीचं शाबूचं मिक्स काहीतरी बनवलेलं आहे. इथं भगर बनवलेली आहे. आणि थोडासा चहा करून घेणार आहे मी माझ्यासाठी, अर्धा कप. <laughs> मी बनवत आहे भगर आमटी. याच्यामध्ये मी हे टाकलेलं आहे मिरच्या बारीक वाटून तेलात फ्राय करून घेतलेल्या आहेत आधी, त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट आणि खिसलेला बटाटा एवढंच टाकलेलं आहे मी. आणि हेच व्यवस्थित याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही, थोडंसं मीठ टाकायचं. तर ही भगर आमटी तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये मी गरम गरम पाणी मिक्स करून टाकलेलं आहे, गरम पाणी कडक कडक करून. अजिबात थंड पाणी घालायचं नाही, तर भाज्यामध्ये थंड पाणी जर घातलं तर अगदी ते बेचव लागतात.